धम्मदान हे सर्वामध्ये श्रेष्ठ दान आहे आणि धम्म आनंद, धम्माचा जो आनंद आहे तो कोणत्याही आनंदापेक्षा श्रेष्ठ आहे. तुम्ही जे लोकांना दान देण्यासाठी जात आहात, म्हणजे इतरांना ज्ञान, धम्माचं ज्ञान देणं काय आहे? हे दान आहे. हे सर्वश्रेष्ठ असं दान आहे. तुम्ही त्यासाठी अजिबात माग येऊ नका. हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तुम्ही दान करणं हे सर्व दानाहून श्रेष्ठ आहे. आणि धम्मानंद हा जो दान तुम्ही करत आहात, या धम्माचं आनंद सर्व आनंदाहून काय आहे? श्रेष्ठ आहे. म्हणून तुम्ही धम्मदान, लोकांना धम्माचं दान करण्यासाठी एक एक जण दाही दिशाने, सर्व दिशाने जा, सर्व देशामध्ये जा. महर्षी, ब्रह्मर्षी.